शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी बऱ्याच द्राक्ष बागा ज्या काही फळ छाटणीमध्ये आपण छाटलेल्या छाटणीला सुरुवात केली, आता त्या कुठंतरी हार्वेस्टिंगला सुरुवात झालेली आहेत ना. अशाच पद्धतीच्या एका प्लॉटमध्ये आपण एस एस एन व्हरायटीचा हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये आता आपण उभे आहोत. शेतकरी बांधवांनो, जर आता ह्या द्राक्ष सीझनचा जर विचार केला की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात कमी द्राक्षमाल निघाले किंवा ज्या नंतरच्या जे काही छाटण्या झाल्या यांच्यामध्ये काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी द्राक्ष बाग व्यवस्थित आपल्याला माल मिळाला. अशाच पद्धतीचा हा एक एस एस एनचा द्राक्ष प्लॉट आहे. आपल्याबरोबर शेतकरी आहेत हे रेवण किरकडे, यांच्याबरोबर आपण सात ते आठ वर्षापासून काम करतोय आणि हा प्लॉट पुढल्या दहा ते पंधरा दिवसामध्ये याची हार्वेस्टिंगच्या परिस्थितीमध्ये आला आहे. शेतकरी बांधवांनो, हे जे काही शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या काही द्राक्ष बागा आता हार्वेस्टिंग होत आहेत किंवा ज्या कंडिशनमध्ये आता यांना पाणी कुठंतरी उतरत आहे, ह्या बागांमध्ये जर आपण बघितलं की बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये जे काही पावसाळी वातावरणामध्ये लवकर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी खराब झाली आणि त्यानंतर आपण घड निर्मिती घड मिळवण्यासाठी पोंगा अवस्थेमध्ये काही फवारण्या घेतल्या, त्यानंतर फ्लावरिंग असेल किंवा पहिली डि डिपिंग असेल, दुसरी तिसऱ्या डिपिंगमध्ये आपण बागेमध्ये वेगवेगळ्या अन्नद्रव्यांचा पुरवठा करून किंवा जमिनीमध्ये खतं देऊन ह्या बागा शेवटपर्यंत ह्या पाणी उतरण्याच्या अवस्थेपर्यंत आणल्या आहेत. पण ह्या परिस्थितीमध्ये आज ह्या द्राक्ष बागांमध्ये कुठंतरी जो काही द्राक्षवेलीतला अन्नसाठा असतो हा कमी झालेला आपल्याला दिसून येत आहे. आता मी ह्या ज्या काही प्लॉटमध्ये उभं आहोत या प्लॉटमध्ये पण थोडंसं एक द्राक्षवेलीतलं स्टोरेज कुठंतरी कमी वाटतंय आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या द्राक्षबागा या शेवटच्या टप्प्यामध्ये कुठंतरी थकलेल्या अवस्थेमध्ये असतील तर ह्या परिस्थितीमध्ये आपण काय गोष्टीच्या उपाययोजना करायच्यात किंवा कोणत्या पद्धतीचे निर्णय घ्यायचे ह्याबद्दल थोडंसं सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर द्राक्ष बागेवरती छाटणीच्या वेळी जर पानांची परिस्थिती चांगली असेल आणि द्राक्ष बागांमध्ये जर अन्नसाठा व्यवस्थित झालेला असेल तर निश्चितच शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला द्राक्ष बागेचं वजन असेल किंवा द्राक्ष बागेची साईज चांगल्या पद्धतीची झालेली दिसून येते. पण बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये या अन्नसाठा हा ज्यावेळेस फ्लावरिंग सुरू होते किंवा फ्लावरिंग संपल्यानंतर द्राक्षवेल स्वतः अन्न बनवायला सुरुवात करते. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्षवेलीवरती असलेले घड आणि द्राक्षवेलींनी जे काही पानं आहेत यांनी भले बनवलेलं अन्न यांचा कुठेतरी ताळमेळ बसवणं गरजेचं असतो. मग अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळा ही सगळे काही गोष्टी आहेत आपण खतं देऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. पण ज्या वेळेस जशी द्राक्षबाग आपली शेवटच्या टप्प्यामध्ये येते, मग अशा परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी नायट्रोजनचा वापर असेल, ज्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस असेल, कॅल्शियम नायट्रेट असेल यासारख्या ग्रेडचा वापर करतात. पण याच परिस्थितीमध्ये काही शेतकरी झिरो झिरो पन्नासचा सुद्धा वापर करतात. शेतकरी बांधवांनो, ह्या सगळ्या शेवटच्या टप्प्यामध्ये दोन ते तीन मुद्दे समजून घेताना जे किंवा आत्ता द्राक्ष बागेमध्ये जे काही समस्या दिसते हे समजून घेताना आपल्याबरोबर जे काही रेवण किरकाडे म्हणून आपले शेतकरी आहेत ज्यांच्याबरोबर आपण सात ते आठ वर्ष काम केलं त्यांचा थोडासा अनुभव जाणून घेऊया. नमस्कार रेवण भाऊ.
नमस्कार.
हो सर, रेवण भाऊ, मी जे काही तुमच्याकडे सात ते आठ वर्ष काम केलं तर तो तुमचा अनुभव कसा राहिला आणि ह्या पाच सहा वर्षामध्ये जशी आता आपला हा द्राक्ष प्लॉट तुमचा दुसऱ्या वर्षापासून जसा तुम्ही हा आणला तत्पासून मी ह्या प्लॉटसाठी सर्व्हिस देतो, तुमचा अनुभव तुम्ही कसा सांगाल?
नमस्कार, मी रेवण किरकाडे. घुमरे साहेबांबरोबर माझा द्राक्ष अनुभव एकदम चांगला राहिला आणि एक सात आठ वर्षापासून आम्ही बरोबर आहे. तर अगदी कमी खर्चामध्ये सरांनी मार्गदर्शन केलं आणि एक अतिशय सुंदर असा प्लॉट दरवर्षी बनवलेला आहे.
आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आता जो काही तुमचा खर्चाचा हे असेल किंवा या बाबतीत तुम्ही काय सांगाल की ज्यावेळेस तो काम करताना खर्च कशा पद्धतीचा राहील, जे काही तुम्ही आता द्राक्ष बागेमध्ये आपल्या बरोबर राहून खर्च कमी झाला का वाढला या गोष्टीबद्दल थोडं.
स याच्या अगोदर तुमच्या अगोदर बी ज्या द्राक्ष सल्लागारांबरोबर आम्ही काम केलं त्यांचा खर्च थोडा जास्त होता आणि तुमच्याबरोबर जे काम केलं ना तर खर्च कमी खर्चामध्ये चांगला दर्जेदार उत्पादन मला मिळालेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि तुमचे जे जे काही तुम्ही औषधं दिले ना ते सहज कुठल्याही दुकानामध्ये मिळ मिळालेले, आमच्या गावातल्या किंवा कोणत्याही दुकानात असेल तर सहज मिळालेले आणि कमी खर्चामध्ये अतिशय उत्तम द्राक्षबाग आजपर्यंत बनलेले आहे.
शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा शेतकऱ्यांबरोबर वेगवेगळे जे दरवर्षी आपल्याला नवीन प्रकारचे जेव्हा शेतकरी भेटत असतात, बऱ्याच वेळा जे काही शेड्यूलमधले औषधं असतात बऱ्याच वेळा ते मिळण्याचा काही शेतकऱ्यांना काही समस्या येतात. पण ज्यावेळेस मी एखाद्या शेतकऱ्याबरोबर काम करताना ज्यावेळेस शेड्यूल लिहिण्याचा प्रयत्न करतो त्या परिस्थितीमध्ये ते जे काही औषध असतं त्या भागामध्ये असेल किंवा त्या गावामध्ये उपलब्ध आहेत की नाही याची चौकशी करून नच ते शेतकऱ्याला लिहिण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्या जे काही उत्पादने किंवा खतांचे असतील किंवा वेगवेगळे उत्पादने असतील यांचे रिझल्ट कशा पद्धतीचे आहेत त्याचा सगळ्यांचा विचार करूनच मी वेगवेगळ्या द्राक्ष शेतीतल्या प्रॅक्टिसेस बसवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीचे रिझल्ट शेतकऱ्याकडे काम करताना येत आहेत की नाही हे बघूनच शेतकऱ्यांबरोबर काम करत असतो. रेवण भाऊ, याबद्दल तुम्ही काय सांगा?
सर, तुम्ही जे जे औषधं दिले ना अगदी कमी खर्चाचे कमी किमतीचे दिले पण सहज उपलब्ध झाले आणि त्याचे एकदम छान असे रिझल्ट पण मला आजपर्यंत मिळालेले आहे. का बुवा कमी खर्चामध्ये द्राक्ष शेती आता जर पाहिलं तर महागाई खूप वाढत चालली, पण तुम्ही जे कमी खर्चातले जे औषधं दिले त्यांनी एकदम सुंदर प्लॉट बनलेले आहे आजपर्यंत आणि अतिशय सुंदर असं मार्गदर्शन आहे तुमचं.
बरोबर. बरोबर.
शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण द्राक्ष शेतीमध्ये काम करत असतो, काम करत असताना वेगवेगळे उत्पादने असतील किंवा वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस द्राक्ष बागेमध्ये डेव्हलप होत असतात, पण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांबरोबर काम करताना किंवा ती गोष्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवताना बऱ्याच वेळा ती रिझल्ट ओरिएंटेड प्रॅक्टिस आहेत का नाही किंवा एखादं प्रोडक्ट खरंच रिझल्ट देणार आहेत का नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पण शेतकरी बर बांधवांनो, बऱ्याच वेळा एखादं प्रोडक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवताना त्याची किंमत असेल किंवा शेतकऱ्याचा उत्पादन खर्च आहे हा कशा पद्धतीने आपल्याला कमी करता येईल या बाबतीत सुद्धा आजपर्यंत शेतकऱ्यांबरोबर काम करताना मी विचार केलेला आहे. शेतकरी बांधवांनो, या पद्धतीचेच बरेच काही शेतकऱ्यांचे अनुभव मी तुमच्या पर्यंत अशा व्हिडिओमार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आपण आता हे जे काही शेवटच्या टप्प्यामधले जे काही द्राक्ष बागेतल्या जो काही शेवटच्या टप्प्यामध्ये अन्नसाठीचा जो काही किंवा स्टोरेजचा जी काही अडचण येते या संदर्भामध्ये थोडंसं दोन ते तीन रिकमेंडेशन मी तुमच्यापर्यंत या माध्यमातून पोहोचवतोय. शेतकरी बांधवांनो, जर शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेमध्ये थोडंसं एक पानांनी थोडंसं व्यवस्थित काम करणं गरजेचं असतं, या संदर्भामध्ये मी बाकीच्या काही व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. पण तरी जर शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेचे पानं थोडेसे तजेलदार ठेवण्यासाठी तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, कॉम्बिएफ शंभर आणि स्टिम्प्लेक्स दोनशे लिटर पाण्याला चारशे ते पाचशे एम एल या पद्धतीची एखादी फवारणी घेऊ शकता. त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये जमिनीतून थोडंसं दमदार खत देणं सुद्धा गरजेचं आहे. यामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला आता झिरो झिरो पन्नास असेल किंवा पोटॅशियम शोनाटे असेल याच ग्रेडचा वापर करायचा आहे. पण त्याचबरोबर यंदाची वर्षाचं वातावरण बघता जर तुम्ही एकरी पाच किलो सोयाबीन एक थोडंसं एक दहा पंधरा लिटर पाण्यामध्ये त्याला व्यवस्थित भिजून नंतर त्याला व्यवस्थित दळून घेतलं आणि त्यानंतर फडक्याने गाळून त्या पाच किलो सोयाबीनचं जे काही दूध वगैरे किंवा पांढरं पाणी निघेल ते ड्रीपमधून सोडलं आणि त्याबरोबर पी एस बी असेल, के एस बी असेल यासारखे बॅक्टेरिया जर गूळ आणि डाळीच्या पिठाबरोबर दिले तर त्याचे निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट शेवटच्या टप्प्यामध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही झिरो झिरो पन्नास एक ते दोन वेळेस देऊ शकतात आणि पोटॅशियम शोनाईट एक ते दोन वेळेस देऊ शकता. शेतकरी बांधवांनो, ह्या तीन प्रॅक्टिसेस तुम्ही आता शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेत जर इम्प्लिमेंट केल्या तर निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला दिसून येऊ शकतो. रेवणी भाऊ, जर आता जो काही तुम्ही येत्या काळामध्ये इतर शेतकऱ्यांसाठी काही आमची शेतकरी माझा ॲग्री बिझनेस संदर्भामध्ये इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
सर, तुमचं जे मार्गदर्शन आहे ना अतिशय उत्तम आहे.
हं.
कमी खर्चामध्ये दर्जेदार उत्पादन आजपर्यंत आम्हाला मिळालेलं आहे आणि शेतकऱ्यांना मी हेच सांगेल का सरांचं मार्गदर्शन अतिशय योग्य आहे आणि कमी खर्चात मिळणार आहे, तर आपण नक्कीच सरांचं द्राक्ष सल्लागारामध्ये अ, काम क- सरांबरोबर काम करावं असं मला वाटतं.
हां. हं. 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 हां. हं. हं. काम करावं. हं.
आणि सरांना सुद्धा असं अ, माझी विनंती का तुम्ही आजपर्यंत जसं आम्हाला कमी खर्चामध्ये अ, उत्तम अ, दर्जेदार उत्पादन मिळवून दिले, तसंच इथून पुढे सुद्धा आम्हाला तेच मार्गदर्शन करावं अशी मी सरांकडे अपेक्षा करतो.
हं. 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 नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.